आ, आ.
दाखव दाखव, असं असं दाखव दाखव ग.
शेले. नाही नाही, नको नको नको, अगं नको ग.
सोनूला घेऊन चाललो घरी. Happy birthday to you. इकडे आहे ना मी एक ही अजून एक ही बदली घेतली झाला तर नीट. इकडे दीदी आली जेवायला.
करते मग.
नेपाळी
एकच करायला आमच्या घरामध्ये.
आणि निघलो रिटर्न घरी जेवायला. तर चलो नाप्पा पण आलं आणि आपण चाललो. बाय बाय, लवकर या.
नाही पराक्रमी आहे.
पराक्रम या थर्टी फर्स्ट.
शेवटचा दिवस.
आणि तिकडे आमच्या इथे साखरपुडा आहे म्हणून रिक्षा काही पुरा येणार नाही. आमचा आप्पा थांबून आता रस्त्यावर काय करू, इकडे येऊन रस्त्यावर थांबायला लागला. शेजवान आहे, तुम्ही लॉलीपॉप खाता आणि तिथं शेजवान आणला मी संध्या. आणि आता आहे ना मी तयारी केली आणि मी चाललो सोनारला. तर चलो. आणि तिकडे आमच्या इथे साखरपुडा आहे म्हणून रिक्षा काही पुरा येणार नाही. आमचा आप्पा थांबून आता रस्त्यावर काय करू, इकडे येऊन रस्त्यावर थांबायला लागला. कारण की आम्हाला चान्स नाही. आम्ही दुसऱ्या साईडचे चाललो स्कूटी घेऊन. तर चलो. ना आप्पा पण आलं आणि आपण चाललो. बाय बाय, लवकर या. आणि मम्मीला पाहिजे गुलाबजाम, तुम्ही चाललो आता घेवाला. तर चलो. इकडे आहे ना मी गुलाबजाम घेतलं आणि निघलो. तर आणि आताच आहे ना मी सोनूला पोहोचलो आणि मी आता जेवायला होत आहे आणि मम्मी बाहेर गेली, काहीतरी आलाय तिच्या त्या बघायला. इकडे आहे ना मी बसलो जेवायला. मी इकडंच रस्सा घेतला कोलब्यांचा चिलीचा आणि इकडे मी निघला मस्त जेवढे गेले कोलबी कोलबी.
सगळ्याच्या देते.
आणि आमचे रुवानी लय मोठा पराक्रम केलेला आहे.
झाली आईनी आणखी आईनी का हालत फटकी चालली दोन तीन दिवस तिथं का हाफ पॅन्टीवरच होतात.
नाही पराक्रमी आहे.
पराक्रम या थर्टी फर्स्ट.
शेवटचा दिवस.
मग थर्टी फर्स्ट दिवशी काय बाबू केला?
गेलेच रविवारी लागला नाही हो, ये रविवारी पुढच्या रविवारी जपायला लागेल मला.
यो बस शेंड्या
दर रविवार दर रविवार आदल्या दिवशी तरी घाल देवाला.
तिथं खाली आईची तर असतं पण कशी आई सुजल्या ना.
का
ना सोनूला घेऊन चाललो घरी. सोनू आमचा लाप्पा. ते आम्ही आहे ना दुकान सगळं आणायचं आहे आणि मला खावायला पण आणायचं आहे. तो चालू
नखरा करते मग.
नेपाळी.
एकच करायला आमच्या घरामध्ये मकरा.
चल उन्हा नको शिकरो काल्या काला पडे काला.
ते पाणीच असं दाखव आंघोळ उतरते.
चला पण आता आता घरात जायचं आहे दुकान माहिती ना. उतरशील बापू.
खाऊन घालून.
चल खा.
अगं आंघोळ नाही गेली त्याची खाली.
बरोबर चिकन आहे माझा पडे
आयास
इकडं आहे ना, मी एक ही अजून एक ही बरणी घेतली आणि निघलो मी घरात जावायला. मस्तपैकी लॉलीपॉप आणलेला आता गरम गरम शेजवान आहे. तुम्ही लॉलीपॉप खाता आणि तिथं शेजवान आणला मी संध्याकाळला. आणि आता इथे लॉलीपॉप आणि आप्पा इकडं
तुम्ही शाने आहे बघ.
खूप. हॅलो ना मम्मी, यो करता यो भाजाचं आहे.
शांत
लेग पीस दाखव ग. किती आहेत लगेच अशी दाखवून दाखव, अशी दाखव,
मग ती खाय नाही ना, काय दाखव
अशी दाखव, अशी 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 दाखव, अशी
ना शेले.
दाखव दाखव, असं असं दाखव ना, दाखव ग,
नाही नाही, नको नको नको. अगं नको ग, कशाला ग, अगं कशाला ग.
अगं दाखव ग. यो ठेवलाय भाज्याला, यो कालवणाला, इकडं कोलबी म्हणजे आम्हाला बनवायचं काय बनवायचंय ग?
कोलबी कोळीवाडा.
कोलबी कोळीवाडा. या कालची ठेवल्या भाज्याला आणि याच्या ना डुक्क. हा आणि याच्या काय आहे मम्मी?
आणि नंतर सगळं टोपाला काढलं.
हे मॅक्स मिक्स केलेला काय आहे?
मॅरिनेट केलाय तो पेठा,
मॅरिनेट केलेला पेठा
ते काळजी भाजाला,
आणि कालजी भाजाचे कालजी कालजी
तर आमचे काळजी याच्या याला नंतर दादा काय टाकायचं आहे त्याच्यात?
ठीक आहे. दादा येईन तेव्हा, दादा पाच, दादा सातला पोचला या.
नको, भाजायचंच आहे तो.
आणि मम्मीने ना याच्यात टाकला लिंबू अर्धा, हे पण टाकायचं आहे
नाही, तो इकडं टाकायचं आहे,
कुठं?
त्यानं टाका.
यो लिंबू याच्यात बिया का बिया काढ बिया,
रस्सा भरलेला लिंबू. अरे तो बिया निघतील ते,
अगं बिया काढू लागल ती. याचा कालवण आहे ना, याला कांदा कापायला लागतो.
त्याला कांदा ते जा.
नुसता मच्छी मच्छी चिकन चिकन. आणि इकडे आहे ना आमचा कांदा आणि टोमॅटो शिजतोय. मी घेतला कापून आणि घेतला तो यो यो जेव्हा एकदम असं नरम पडेल ना, त्याला कसं पडला लाका पडेल ना, त्यावेळी याच्यात टाकायचा मीठ मसाला तो मम्मी बनवलंच नंतर. आणि माझ्या कॅमेरावाले वा झाला आता मीठ.
गुड इव्हनिंग मित्रांनो, तर पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे Chaitu and chaitrali YouTube चॅनलवरती. सकाळीच चैत्रालीने ब्लॉग सुरू केला होता आणि चैत्राली गेली आता सोनारीला. मी पण चाललोय तिकडं तिला आणायला. आवाज येतोय का माहीत नाही, थोडा आवाज बसलाय माझा, तब्येत डाऊन आहे म्हणून. फ्रेश वगैरे झालो, आता निघलो सोनारीला जायला. मग सोनारीकडून येताना आता डायरेक्ट तिकडं पहिले मामांच्या इथं जातं, कारण की माझी गाडी निघणार नाही. मी मामांच्याकडून गाडी घेऊ. बाबा मम्मी घरातच नाही, मम्मीला फोन करते पहिले. थांबा, मम्मीला फोन करते, त्यानंतर भेटते. आता मी आलो इकडे धरण्याला. मामी आमची
यायचा तर मामी आमची
ए बाबा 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 बाबा, अरे चिवडा तू इथंच आहेस.
तू एकटीच भाजीच आहे.
ती एकच राहिली आता ना, पुढच्या वर्षी हिला पण विकून टाकू डायरेक्ट,
सौदा का मी काम करत राहिले माहितीये का?
सौदा डायरेक्ट. यो काय इकडे ठेवले मग असं टाकू मामा?
तुझे फोन आले बघ तो.
वरचं रूम साफ केलं का मामा? टाकतो लाईट चेंज करतो. चला तर आता मी निघतो इथून, टाटा बाय बाय.
कुठं पार्टी आहे थर्टी फर्स्ट?
थर्टी पर्सेंट ना ना हिला चैत्रालीला आणायला चालल्या
सोनारीला मग
सोनारला गेली ती सकाळीच.
सकाळी आले होणारला.
ही बो आई बा आमची. हम्म
तुला जे ब्लॉक मध्ये येऊन देखशील.
तू गप. मी आता आहे ना गाडी घेतली आणि निघलू आरामशीर मस्त आहे की आता शेंजी बेंजी हाय मस्त, टाकाची करत नाही लागणार आपल्याला. आज मामाशी शेंजी का पोहायची. आपली गाडी निघली ना परवारली. चला आता निघतोय मी, कारण की चैत्रालीचा अजून फोन नाही आला. चांगला आहे म्हणजे सांगायला भेटेल ना अर्ध्यान आलो म्हणून.
आणि आमची ढोंडूबाई आली, ढोंडूबाई दोतली दोतली.
नवीन वेपर घातला नवीन.
ए ती दाखव बाबू, ती दाखव. ई दादा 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 दाखव तुझा दादा.
दात दाखव दात.
बाबा ए बाबा चावून नाही दाखवायचा.
आवाज आहे.
अशा अशा दाखव.
ई ई ई दिसलं दिसलं, दोन उचकली.
ई हसा हस कर गुद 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 गुद. हा दात दाखवते.
खारघरला दाखवत रिक्षा.
दमदेश
चावून दाखव, चावून दाखव, मग चावून दाखव. चाव चाव, इथे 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 असं.
आ माना मावशीचे चाव.
बाबा बाबा आ बाबा आ अरे सोड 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 डोकरे.
जिब जीप फिरवते दातानं करशील पाले दात.
नाचून दाखव. नाही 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 नाही
No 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 no. ए बर्थडे कोणचा हिचा बर्थडे आहे शेंडीचा?
आलो मी दुकान. हा
पलची गोंडी गोंडी. ए फोन कोणचा आहे? फोन कोण
मग बाबा आपला घेऊ नको बाय. खाऊ
स्क्रॅच गार्ड नाही बसवलं.
नाही.
आता आहे ना मी पण तयारी केली ती आणि तेवढ्यात सुंदर लाल आले कपडा बदलला.
तयारी तयारी काय तयारी तरी काय केलं मरा.
गोलूने पराक्रम. आणि इकडे आहे भैया
भैयाने माना, भैयाने आला, माना आली माना.
नंतर पिते
आ?
मम्मी.
आणि मम्मी इकडे वाटते चिकन.
हा माई भाऊ येतोय.
मम्मी आज आहे दीदीचा बर्थडे, तर मी आणि माई भाऊ चालून केक आणायला. तर चलो आम्ही आहे ना केक घेतला आणि निघलो रिटर्न घरी जावायला. तर चलो. आणि मी घरी आलो तर इकडं अजून हे होता कासड करपलं पण नाही करपलं नाही.
ये
इकडं बसलं आणि इकडं हे सगळ्यांचा खाना चालू आहे.
मेहनत होय, भारी मेहनत आहे रे.
काप काप. Happy
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear.
आता हसली होती.
हा मग केक कापला ना तिने.
गेलो का तो पाहिजे तुला?
अरे तिचं ओढला अंगावर ओढला तो केक.
हा.
हा, मज्जा मज्जा.
या.
अंगावर ओढला तिचे केक.
कोणची भाजी आहे?
पिल्लोचे. ती बघ किती शॉक.
आता मी आलोय.
द्या.
ये.
त्याच्या तोंडाला लागले बघ.
ए.
चला.
अरे थांब, केक तर ने.
घ्या. Happy birthday.
अरे तू आणून देशील मला पार्सल नंतर. ऑर्डर देऊन ठेवते मी.
अरे व्हेज लपेटा दे मला एक.
ए ये पोरीची इथं खवणीगिरी चालू आहे काय ग? जा घरी तुमची.
हे मेंढा वेजा मांडा मांडा लावायचा मस्कीचा मांडा.
तू चपटी. ओ मला मारली जॉडे ढिमशी.
काय झालं बर्थडे? दीदी आपली जेवायला बसली.
इकडे दीदी आली जेवायला.
कोणी जेवायला येऊ नका.
हा देवा.
अजून नऊच वाजलं.
वस्तू.
माझे वडील मी
बर्थडे ना, किती बर्थडे? आधीच पाय दुखतात माझे.
अगं मी फक्त किती काय किलो आहे? चाळीस किलोच आहे.
हा, चालेल.
तुम्ही काय येणे बाबू.
दीपा.
ना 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 बस दे खाली. ना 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 ना.
ए, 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 ए.
अरे तू इथं नाच.
ए, खाऊ द्या, खाऊ द्या, खाऊ द्या आमचे.
ए दादा नाचून दाखव.
ए दादा नाचा नाच. हा, माऊ दे का?
तू पकड, तू पकड शोनू, तू पकड, तू पकड.
हा. ए आ करा, आ करा, आ करा, आ आ आ.
सगळ्या.
एकटीच आहे बघ. तोंड कसा मिटते बघ कशी.
तू खाली बस, खाली बस.
आणि हा आमचा देव दादा, देव दादा
ठीक आहे.
ऑटोग्राफ तोंड बघला अर्चन मारीन. आमची पिल्लो ई पिलो तिलो चुकोची ए माची ए माव कुठे माव पिल्लोची माव ए पिल्लोचा पागे आमो अमो पागे माझे पागे पागे पा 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 आले माचीचे पागे ना बाबू माचीचे पाना घेत का तू? चल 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 निधी निधी बाहेर ठेवलं तुम्ही तुला बोलते का? आणि इकडे आहे ना मी घेतली चिकन आणि भाकरी खावाला आणि आपण इकडे बसलो. ए? हे, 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 नाटकी. ए क्या इकडे आहे ना मी घेतलाय रिवो पिवाला आणि यांचं हे
अयो माझा पण
आय, वय, गोय, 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 गोय. सगळा घेतला आणि निघलो घरी जायला. तर चलो तर चलो गाईज, बाय बाय.
सोनू भाऊच्या टाका.
आता काला ब्लॉक करतो.
आणि सगळे निघली घरी जावाला.
Happy new year.
नाही आपलं नवीन वर्ष गुढीपाडव्याला. हो गाडी खोला. हा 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 ना आम्ही निघलो घरी जावाला. तर चलो हे सगळं घेतलं आम्ही. आणि इकडे आहे ना ओव्हरलोडेड पब्लिक झाली म्हणून रास पोलीसवाले
या काय घाण बघ खाली किती गेले पोलीसवाला नाही येतील इकडे बघ लोक
लाईटे बिटे बंद केल्या लोक आत फक्त इकडे आणि आम्ही निघलो घरी.
शाला काय आला की नगरपालिका ऑफिस येतात निघाला ज्या आयला त्यांना ची नाही
पोलीस. तर आम्ही आहे ना सोनारीशी घरी आलो, मी फ्रेश वगैरे झालो. तर आजचा व्लॉग मी इथं सेंड करते. तुम्ही आमच्या व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Tata, bye bye, good night.